रत्नागिरीच्या संगमेश्वर तालुक्यातील kase गावात नांगरणीची अनोखी स्पर्धा रंगली आहे आणि या स्पर्धेत 80हून अधिक बैलांनी सहभागही नोंदवला. स्पर्धा पाहण्यासाठी लोकांनी तुफान गर्दी केली होती. रक्षक मालप यांनी आपल्या ड्रोन कॅमेऱ्यातून ही दृश्य टिपली आहेत.
एवढे जोरात, एवढे जोरात, अतिशय सुंदर. बांधान बांधाना फिरो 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 फिरो, एवढे जोरात, एवढे जोरात, एवढे जोरात, गती वाढायला पाहिजे.
तर याच स्पर्धेचा आढावा घेतलाय आपले प्रतिनिधी अमोल कले यांनी, पाहूयात.
कोकणामध्ये सध्या शेतीचा हंगाम सुरू आहे आणि कोकणामध्ये सध्या भात लावणी ही मोठ्या प्रमाणात केली जाते आणि आपण पाहिलं तर या भात लावणीला नांगरणी ही महत्त्वाची असते आणि या नांगरणीला एक वेगळं स्वरूप आलेलं आहे. आगळी वेगळी स्पर्धा जी आहे ती कोकणामध्ये पाहायला मिळते. नांगरणी स्पर्धा या ठिकाणी आपण सध्या संगमेश्वरमध्ये आहोत आणि संगमेश्वरच्या पावसकरवाडीमध्ये सध्या नांगरणी स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. जवळपास 103 बैलजोड्या या ठिकाणी या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या आहेत. यामध्ये दोन प्रकार आहेत, एक म्हणजे घाटी बैलजोडी आणि दुसरी म्हणजे गावठी बैलजोडी. ढोपरभर चिखल आहे आणि या ढोपरभर चिखलामध्ये ही नांगरणी स्पर्धा आयोजित केलेली आहे. हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी शेतकरी जे आहेत ते उपस्थित आहे आणि आबालवृद्ध असेल, मोठ्या प्रमाणात शेतकरी ही नांगरणी स्पर्धा बघायला या ठिकाणी आलेला आहे. एक बैलांचा थरार, नांगरणीचा थरार या ठिकाणी अनुभवायला प्रत्येकाला मिळतोय. अमोल काले, Saam TV, Sangameshwar, Ratnagiri.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.